गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 7 पळतोय आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर गाड्या पळतायत. आड्याल बब्या डॉन पळतोय, मध्ये रायफल पळतोय, तिकडे पड्याल बकासूर पळतोय. आयला कसलं माणसाने स्पीड घेतलं. मला वाटतं पुढे यमच दिसला असेल त्यांना. काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती. सेमीफायनल 7चा निकाल, सेमीफायनल 7चा निकाल. सुंदर अशा 3 गाड्यात लढत झाली, त्यावरतीचा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलचे धुमाल सुसगाव कुमारी शौर्या शरद शेठ माने देवी किडी थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं सलगरी किंग परसूचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. दहावीला पाळा नवम हिंद केसरी म्हणून ज्याच्या नावावरती 9 हिंद केसरी मैदानाचे किताब आहेत असा नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओले आणि अर्णव साळुंके सुसगावकरांचा नवम हिंद केसरी बकासूर पाहला आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहला शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी आणि थैमान ग्रुप साखरवाडी यांची नवीन खरेदी बावऱ्या पाहला. बावऱ्या आणि बकासूर एका राशीची दोन बैल, सुंदर अशी गाडी पळवली आणि गाडी फायनलला पात्र केली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. विजय गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.